अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेत खांदेपालट होताच आपली पहिली कारवाई यशस्वी केली आहे. नेवासा तालुक्यात सतरा जुलै रोजी झालेल्या रस्ता लुटीच्या घटनेतील दोन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केले आहे. या कारवाईत पोलिसांनी सहा लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे नवनियुक्त पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखालील पथकाने ही कामगिरी केली आहे. सतरा जुलैच्या रात्री नेवासा फाटा येथे प्रवासी धर्मनाथ जोहरे यांना लुटण्यात आले होते. या प्रकरणी नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. स्थानिक गुन्हे शाखेने या गुन्ह्याचा समांतर तपास करत या लुटीमागे असलेल्या टोळीचा छडा लावला. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी महेश शिरसाठ आणि गौरव शिरसाठ या दोन आरोपींना ताब्यात घेतले आहे. त्यांच्या ताब्यातून चोरीस गेलेला लॅपटॉप, मोबाईल फोन, रोख रक्कम आणि गुन्ह्यासाठी वापरलेली कार असा एकूण सहा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांनी पदभार स्वीकारल्यानंतर लगेचच केलेल्या या धडाकेबाज कारवाईमुळे स्थानिक गुन्हे शाखेने गुन्हेगारांना इशारा दिला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचनेवरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार काबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सुरेश माळी, फुरकान शेख, सोमनाथ झांबरे, संदीप दरंदले, प्रमोद जाधव, किशार शिरसाट, भाऊसाहेब काळे, उमाकांत गावडे, महादेव भांडे आदींनी केली. याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला आढावा.